नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे शेवगाच्या शेंगांचा सूप. खूपच चविष्ट व हेल्दी रेसिपी आहे. सध्या थंडीचं प्रमाण जास्त वाढत आहे, त्यामुळे हड्ड्या मजबूत होण्यासाठी आज आपण ही हेल्दी सूपची रेसिपी बनवत आहे. त्याचबरोबर आपली इम्युनिटी पॉवरसुद्धा वाढते. चला तर मग आज बनवूया शेवगाच्या शेंगांचा सूप. खूपच सोपी रेसिपी आहे. तर याच्यासाठी मी इथे शेवगाच्या शेंगा घेतल्या आहे. साधारण पाव किलो शेंगा आहेत. सर्वप्रथम शेंगा इथे मी कट करून घेतल्या आहे. त्यानंतर याची साल काढायची नाही आहे, तशाच शेंगा स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे. त्यानंतर इथे मी एका भांड्यात पाणी घेतलं आहे व त्यामध्ये शेंगा टाकून एक चमचा हळद व एक चमचा मीठ टाकून साधारणतः दहा मिनिटांसाठी शेंगा शिजवत ठेवल्या होत्या. दहा मिनिटानंतर तुम्ही इथे पाहू शकता की शेंगा शिजल्या आहेत. सर्व शेंगा एका प्लेटमध्ये काढून ठेवायच्या व त्यातील पाणी फेकायचं नाही आहे. हे पाणीसुद्धा आपण सूपसाठी वापरणार आहे. तर चला मग शेंगांचा गर काढूया. तर अशा पद्धतीने मी एक शेंग उभी चिरून घेतली. शेंगा चांगल्या शिजल्या आहेत, त्यामुळे इथे आपल्याला कट करायची फारशी गरज पडत नाही. तर अशाच पद्धतीने मी सर्व शेंगातील गर बाजूला काढून घेते व उरलेल्या शेंगा आहेत ते एक ते दोन वेळेस पाण्यामध्ये मिक्स करून त्यातील सुद्धा गर काढायचा आहे. काढलेला शेंगांचा गर एकदा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे आपण एका भांड्यामध्ये एक चमचा साजूक तूप घेतला आहे. तुम्ही याऐवजी एक चमचा बटर किंवा एक चमचा तेलही घेऊ शकता. साजूक तूप व बटर टाकल्यामुळे सूपची चव अजून वाढेल. त्याचबरोबर एक छोटा चमचा जिरे घेतला आहे. जिरे तडतडलं की चार ते पाच लसणाच्या पाकळ्या मी बारीक कट करून घेतल्या आहे. त्याचबरोबर एक हिरवी मिरची उभी चिरून तीसुद्धा या फोडणीमध्ये टाकायची आहे. त्यानंतर तयार केलेला गर व त्यातील पाणी सर्व मिक्स करून या भांड्यामध्ये ओतायचं आहे. त्याचबरोबर एक चमचा काळी मिरी पावडर घ्यायची आहे. तर इथे माझ्याकडे काळी मिरी पावडर नाही आहे, तर चार ते पाच काळे मिरी मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतले आहे व त्याची पावडर तयार करून त्यामध्ये टाकायची आहे. त्याचबरोबर एक चमचा मीठ घ्यायचा आहे व सर्व मिश्रण एकजीव करून दोन ते तीन मिनिटासाठी उकळवून घ्यायचं आहे. सर्वात शेवटी इथे मी थोडासा कोथिंबीर घेतला आहे. तर अशा पद्धतीने इथे आपलं गरमागरम शेवगाचं हेल्दी सूप तयार झालं आहे. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. आणि जर का तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.